नमस्कार मंडळी, रणजित सर निंबाळकर यांच्या साईचा गट डायरेक्ट हा आहे. म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा आताच गट क्रमांक 26मध्ये पळाला आणि सर्जासोबत पळाला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. चांगल्याच अंतराने बाब्याने आणि सर्जाने सेमीसाठी गाडी पात्र केली. तर मंडळी, मग लाखो प्रेक्षकांना प्रश्न पडला, रणजित सर निंबाळकर यांचा साई नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे, तास क्रमांक किती आहे? तर तेच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. 100% खात्रीशीर माहिती ही तुम्हाला मी दिले, लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहोत. रणजित सर निंबाळकर यांच्या साईचा गट क्रमांक नक्की किती आहे? तर चला मग पहिल्यांदा तुम्ही लाईव्ह प्रूफ बघा रणजित सर निंबाळकर यांच्या साईचा गट क्रमांक.
क्रमांक 74, तास क्रमांक 1, बबलू शेठ द्वारली कल्याण, पावती क्रमांक 638. 2 वरती साई असता हर्षल शेठ भिलारे रायगाव ब, पावती क्रमांक 367. 3 वरती कुमारी राजनंदिनी राहुल शेठ चौधरी वारजे पुणे, पावती क्रमांक 617. 4 वरती गोविंद ग्रुप बिदाल, पावती क्रमांक 395. 5 वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर समाजसेवक संतोष शेठ तोडकर ब, पावती क्रमांक 608.
मंडळी, नक्कीच तुम्ही लाईव्ह प्रूफ बघितलं. गट क्रमांक 74, तास क्रमांक 5वरती आजच्या भय ओपन खटाव या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा साई आपल्याला गट क्रमांक 74 तास क्रमांक 5वरती 100% पाहताना दिसणार आहे. तर साईला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.